आणि सहा मध्ये दोघात लढत चालू आहे अतिशय सुंदर अशी लढत शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाले लढत झाले काटा किर अशी लढत आड्याला होता बका सुराणी सर्जा। आणि पाड्याला होता आणि आड्याला होता किल्ले मचिंद्रगडचा बबलू आणि पलीकड होता हुर्ची रन मशीन सणी दोघात लढत झाले निकाल गेला कॅमेऱ्या कोणी निकाल घेतला कुठल्या बैलाने निकाल घेतला कुठल्या ड्रायव्हर चलाकपणा केला कारण हे बैलगाडीचा क्षेत्र आणि या शर्यत क्षेत्रात आणि जीत असते क्रमांक सहा चा निकाल खाल गणे क्रमांक सहा चा धावलेली गाडी रेवान सिद्धनाथ प्रसाळबा हिंद केसरी अच्युत ड्रायव्हर रेट रे या गाडीचा एक नंबरला जोबेल गाडी मालकाचं त्या वाटी बसलेला सनी ड्रायव्हर उरळीकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन सुंदर असे गाडी पाले उजुला पाला